सरांनी आम्हाला सांगितलं होतं की जत तालुक्यामध्ये चार गाव दत्तक घेणाऱ्या प BTGore sir, त्यात आमचं गाव होतं तीन नंबरला. आम्ही म्हणलं सरांना, आम्ही सोन्याळ गावामध्ये पंचवीस शेतकरी पण तयार करायला आमचं हे आहे. मग आम्ही आमचंच गाव निवडा म्हणून आम्ही सरांना सांगितलं.
आमचे वडील लई कष्ट करत होता. ते श वडिलांचं पाहून आम्हाला मनात लई विचार यायला लागला होता. त्यावेळी मी विचार केला आहे, एवढा मजा बसला तर आम्ही आमची भविष्य, आमची मुलांचे भविष्य पुढचं कसं जाय घेऊन जायचं. ते ते क सगळीकडे विचार केला तर ते डाळिंब कमी पाण्यामध्ये येणारं पीक म्हणजे डाळिंब. आमची पूर्वी फक्त साठ गणेश डाळिंब झाड लावला होता. पाणीचं उपलब्ध नव्हतं आमच्याकडे. त्यावेळी आम्ही बैलगाडीत बॅरल बसवून पाणी विकत आणून आम्ही ते सगळे जोपान केलं आहे. नमस्कार, माझे नाव KADSIDDHA MALLESHAPPA KARAJANGE, गाव सोन्याळ, तालुका जत, जिल्हा सांगली. माझे शिक्षण दहावी पास झालं आहे. आम्ही श शाळेत शाळा शि शिकवत असताना बी शेतीवर लई नाद होता. म्हणजे जय जवान जय किसानचं काय मंत्र आम डोक्यात ल लई घुसला होता त्यावेळी. शाळा सोडल्यावर आम आमचे वडील शेती करत होता. त्यांनी फक्त ऊस आणि मका, ज्वारी असं जुन्या पद्धतीवर काम करत होता. आम्ही शाळेचं थोडाफार अक्षरचं ज्ञान आल्यानंतर पुस्तक आणि यूट्यूब ही सगळं बघून बघून टी व्ही टी व्ही वगैरे बघून नंतर आम्ही डाळिंबकडे वळलो आहे. म्हणजे डाळ पैसा ते येत नव्हता ऊसाला आणि मकाला, त्यासाठी काय तर नवीन प्रयोग करू म्हणून डाळिंब शेतीकडे वळलो आहे. त्यावेळी पाणीच नव्हतं आम्हाला. फक्त साठ झाडं टँकरवरती पाणी आणून साठ झाडं केलं आहे. त्यावेळी पण सगळीकडे फिरूनच आम्ही अभ्यास करून तिथं आमची शेतामध्ये सगळं हे सु सुपीक केलं आहे. तेव्हापासून नादच लागलं आहे. नंतर मी जुनं शेतीमध्ये पाणी सोडायचं कसं, ते प त्याला किती लागतं आहे पाणी ते काही माहीत नव्हतं. उगाच आमच्या म्हणण्याप्रकारे सोडायचं म्हणजे सोडायचं. ते का आलो आलो माल ते काय तर अनेक रोग येत होता. त्या संघर्ष करायला आम्हाला काय माहीत नव्हता. नंतर अलीकडे काळात BTGore सरांचं ते यूट्यूबमध्ये लई ऐकत होतो आम्ही, नाही सर भेटला नव्हता. पुन्हा आमची शेती ऑफिसमधून आमचे शेतकरी बंधू, शेती ऑफिसवाला सगळे कृषी विभाग साहेब आहे ना, सगळे आम्हाला ती वेळोवेळा येऊन भेटत भेटत होता. त्याला काय तर उत्कर्ष शेतकरी त्याला पाहिजे होता. सहज भेटल्यावर आम्ही त्याला आम्ही सगळीकडे तयार आहे, आम्ही तुमच्या म्हणण्याप्रकार जाऊ असं आम्ही म्हणलं आहे. तेव्हा BTGore सरांचं आमची तालुक्यात बेवनूर गावामध्ये एक कार्यक्रम ठेवला होता. तेव्हा गावकरी तो तीन चार लोकं मिळून आम्ही तिकडे गेलो. तिथे गेल्यावर आम्हाला सरांच्या प्रश्न आणि उत्तर लय फार छान म्हणजे बोललं आहे. तेव्हा काय डोक्यात भरपूर गुंतलं आहे सरांचे लेक्चर ऐकून. नंतर आम्हाला जीवनामध्ये दहा वर्ष वाया गेला आहे. सरांच्या आमची घरी आमची गावात येऊन एक कार्यक्रम घेतला तर बरं वाटेल तसा माझ्या म्हणणं होता. त्यानुसार सर आमची गावी आला आहे, एक मोठा स कार्यक्रम घेतलो. नंतर से सर आमची ग शेताला पण आला आहे. शेताला येऊन बघून आमची त्यांचा ही चर्चा झाली आहे भ बरीचपैकी. तेव्हापासून आमची सरांचं मागं लागलं आहे. तेव्हापासून स सर म्हणले आम्हाला ते पाणी असं सोडा, ड्रिप असं करा, झाडाला पाणी किती लागतं आहे, किती उन्हाळ्यात किती लागतं आहे, पावसाळ्यात किती लागतं आहे ते काही माहीत नव्हता. सर वेळोवेळा आम्हाला सांगितलं आहे ते उन्हाळ्यात किती पाणी सोडायला लागतं आहे, म्हणजे ढगाळ वातावरण किती सोडायला लागतं आहे. पहिल्यांचा भाग आमची थोड्याफार बिब्या रोगाचं जायचं, थोडाफार मर रोगाचं जायचं. अलीकडे काळात पिनहोर पिनहोलाबद्दल सर अगदी काय काय करायचं महिन्यातला दोन महिन्यातला ही ती पण सांगितले आहे. त्याचप्रमाणे आतापर्यंत आम्ही शेती करत करत आलो. आता पण काय तर समस्या आलं तर मोठे सर त्यांच्याकडे संपर्क करतो आहे. राहुल सर म पंधरातला एक दिवस तर हजर असत आहे. आमची पूर्वी फक्त साठ गणेश डाळिंब झाड लावला होता. पाणीचं उपलब्ध नव्हतं आमच्याकडे. त्यावेळी आम्ही बैलगाडीत बॅरल बसवून पाणी विकत आणून आम्ही ते सगळे जोपान केलं आहे. त्यावेळी ते आम्हाला कळलं आहे, कष्ट केलं ते पीक चांगलं आलं आहे. कष्ट केलं तर फळ प कसं येत आहे, कमी पाण्यामध्ये फळ कसं येत आहे म्हणून, झाड कसं येत आहे म्हणून आम्हाला कळलं आहे. त्यानंतर आम्ही थोडक्याफार बाहेर जाऊन ऊस तो ऊस तोडी करून बाहेर जाऊन पैसा गुंतवणूक करून शेतात पैसा गुंतवायला चालू केला आहे. बोर मारला आहे, थोडकं पाणी लागलं आहे. तेव्हापासून आम्ही डाळिंबाचं पीक सुरुवातीत सुरुवातीत केलं आहे. नंतर भगवा जातीचं जात निवड करून भगवा जातीचं रोप आलं आहे. त्यावेळी आम्ही ते भगवाच्या गुटी आणलं आहे फक्त पन्नास.
पन्नासच मिळाला आम्हाला. पन्नास रुपयाला एक गुटी त्यावेळी त्या त्यावेळी तर दहा पंधरा वर्षापूर्वी ती घेऊन आम्ही चार एकर केलो. त्या गुटी प पन्नासचा गुटी तयार करून रोपं लावून झाड लावून पुन्हा तिथंच आम्ही रोपं तयार करून चार एकर लागण केलो आहे. तेव्हापासून आम्ही शेत शेतीकडे भरपूर गुंतवणूक केलं आहे. आमच्या मनात आलं आहे की आम्ही पण शेतकरी, आमचे वडील पण शेतकरी, आम्ही पण शेतकरी, पुढच्या पिढी पण शेतकरीच होऊ दे मनामध्ये आलं आहे. त्यावेळी आम्ही डाळिंबवरती वीस एकर जमीन घेतलं आहे. वीस एकर त्याच्यामध्ये दहा एकर एकदम सुपीक सुपीक केलं आहे, जमीन ॲडजस्टमेंट केलं आहे. नंतर दोन पोराला बी एस ॲग्री केलं आहे, एक पोराला शेतीवर घेतलं आहे. आणि तो कंपनी कंपनीमध्ये गेला होता पोरगा बी एस ॲग्री करून. त्याला म्हणलं आम्ही, तुम्ही तिकडं पगार किती देत आहे महिन्याला? तीस चाळीस हजार रुपये. आम्ही इथं इथं पन्नास हजार देत आहे, आमच्याकडे इथं काम करा काम करा ते ते उत्पन्न किती वाढतं तुम्हाला माहीत होत आहे. आता आमची दरवर्षी चाळीस लाख पन्नास लाखपर्यंत आता फळ यायला लागलं आहे. त्यासाठी नोकरीचं पेक्षा ही चांगला आम्हाला मान्य आहे.
नमस्कार, मी महादेव कारजनगी सोन्याळ. आमच्या वडिलांना त्यांच्या वडील त्यांना एक शेतीचं इंटरेस्ट पण हे केलं होता. आमच्या वडील मला शेतीचं ज हे करायचं जास्त नॉलेज पण सांगायचं आणि मला पण घडवलं शेतात. शेती कसं कसं करायचं काय सगळं सांगितलं माहिती. त्यांचं बघूनच आम्ही शेती शिकलो करायला. माझं शिक्षण बी एस सी ॲग्री केलं आहे मी. बी एस सी ॲग्री करतानासुद्धा मला शेतीमध्ये इंटरेस्ट होतं त्यावेळीसुद्धा. म्हणजे कॉलेजचं सुट्टी गिट्टी लागलं की मी शेती करायलाच यायचं यायचं गावाकडं. मग कॉलेज संपल्यावर मी दोन तीन वर्ष जॉब केला माझ्या ह्याच्यामध्ये. तिथं काय मला बरं वाटत नव्हतं, जास्त शेतीकडं जास्त म मन हे करायचं मला. मग सगळं जॉबच सोडून आलो मी शेती करायला. तिथं आल्यावर वडील पण शेती करत होता, त्यांचं बघून आम्ही पण त्यातच होतो, तसंच शेती करत होतो पहिला. मग तसं त्यावेळी मी BTGore सरांचं पण व्हिडिओ पाहत होतो, तसं आधीमध्ये बघायचो. बेडची लागवड आम्हाला माहीत नव्हतं पहिल्यांदा. मग व्हिडिओमध्ये बघितल्यावर पहिल्यांदाच बेडचं सिस्टम हे केलं आम्ही शेती. बेडवर डाळिंब लागवड केल्यावर काय फायदा होतो आहे, काय तोटा होतो आहे ते माहीतसुद्धा नव्हतं आम्हाला. मग लागवड केल्यावर कळालं की त्याच्याने पाणी जास्त साचत नाही, रोग पण जास्त येत नाही. तसं ही जगल्यावर सगळं माहिती झालं आम्हाला. पहिल्यांदा सरांचं आमचं भेट झालं इथं आमच्या स्वतःच्या गावामध्ये झालं. तिथं लेक्चर ऐकल्यावर थोडं इंटरेस्ट आला आम्हाला.
परत पंधरा दिवसांनी कोल्हापूर अमेठीमध्ये त्यांचं सरांचं लेक्चर होतं, BTGore सरांचं पंधरा चार दिवसाचं लेक्चर होतं तिथं. आम्ही तिथं गेलो, चार दिवस तिथंच मुक्काम राहून तिथं चार दिवसाचं लेक्चर घेतल्यावर म्हणजे पहिलं थोडं नॉलेज आलं होतं, त्याच्यानंतर भरपूर म्हणजे ऐंशी नव्वद टक्के नॉलेज तिथून मिळालं आम्हाला सरांकडून. कृषी कृषी विभागामार्फत ते सरांनी आम्हाला सांगितलं होतं की जत तालुक्यामध्ये चार गाव दत्तक घेणाऱ्या प BTGore सर, त्यात आमचं गाव होतं तीन नंबरला. आम्ही म्हणलं सरांना आम्ही सोन्याळ गावामध्ये पंचवीस शेतकरी पण तयार करायला आमचं हे आहे. मग आम्ही आमचंच गाव निवडा म्हणून आम्ही सरांना सांगितलं, आमच्या ब- कृषी साहेबांना. ते साहेब म्हणले तुम्ही जर करायला तयार असाल तर मी सांगतो सरांना. मग आम्ही बिनधास्त सांगायला सांगितलं सरांना, आम्ही करायला तयार आहे, सगळं फॉलो पण सरांचं करतो आम्ही. त्या पद्धतीने आम्ही आता स- सध्या करायला लागलो आहे. म्हणजे पंचवीस जणांचं आम्ही सिलेक्ट केलं गावात, सिलेक्ट करून त्यांचं एक मीटिंग ठेवलं आम्ही स्वतः इथं आमच्या शेतात. सर पण इथं येऊन त्यांचा सगळ्यांचा संपर्क साधून हे इथं सरांबरोबर सगळ्यांचं आमचं हे झालं, मीटिंग झालं. मीटिंगला सगळे पंचवीस शेतकरी म्हणले आम्ही तयार आहे करायला, क करायला तयार आहे म्हणल्यावर आम्ही सुरुवात चालू केलं. आम्ही चौदा जून एप्रिल घेऊन मग सगळं शेड्यूल सरांचंच फॉलो करतो आम्ही. शेड्यूल म्हणजे काय, पहिला पाणी व्यवस्थापन, त्याच्यानंतर अन्नद्रव्य व्यवस्थापन, त्याच्यानंतर कीड रोग व्यवस्थापन आणि अमावस्या पौर्णिमेचा शेड्यूल ते कसं करायचं सगळं सरांनी सांगितलं आहे. आणि कीटकनाशक कधी मारायचं आणि बुरशीनाशक कधी मारायचं त्याला पण त्याचं पण टायमिंग सांगितलं सरांनी, कसं मारायचं, का ते मारताना पण टेम्परेचर किती लागतं आहे ते पण सगळं सरांनी विषय सगळं डिटे डिटेल सांगितलं आम्हाला. त्या पद्धतीने आम्ही करत आलो. त्याच्यानंतर शेवटला सरकी पेंटचं स्लरी ते सगळं सांगून ते सगळं केलेलंच आज रिझल्ट असं दिसतंय आम्हाला. BTGore सरांचा शेड्यूल आम्ही फॉलोअप करत होतो त्यावेळी दर पंधरा दिवसातून किंवा वीस दिवसातून BTGore सरांचा तज्ज्ञ माणूस आमच्या शेतात स्वतः यायचा, काय प्रॉब्लेम आहे ते बघून आम्हाला पण सांगायचं सरांनी ते माहिती. मग त्याच्यावरून आम्ही सगळं फॉलोअप करत गेलो आतापर्यंत. मायक्रोन्युट्रियंटचे झाडाला गरज असते कंटिन्युअस, ते कसं द्यायचं सरांनी आम्हाला सांगा समजून सांगितलं. ते दर आठवड्याला आम्ही एक एकरासाठी सात लिटर अवेना न्यूट्रीमिक्स देतो. सरांचं भेट व्हायच्या आधी पण आम्ही तेल्या रोगावर औषध मारायचं बरेच, त्या सगळ्या कंपनी स्वतः प्लॉटवर येऊन ते काय औषध सांगायचं ते मारायचं आम्ही. मग सरांचं शेड्यूल मिळाल्यावर आम्हाला सरांनी पण सांगितलं असं तेल्या बिब्यात म्हणजे तेल्या रोग आल्यावर काय मारायचा, कसं मारायचा. पहिला स्प्रे सांगितलं आमचं हायड्रोजन पेरॉक्साईडचं संध्याकाळी, बाकीचं दोन तीन स्प्रे सांगितलं दोन दोन तीन तीन दिवसाच्या अंतराने.
तेवढं केल्यावर म्हणजे प बऱ्यापैकी जागेवर स्टॉप तर झालाच आणि दुसरीकडे स्प्रेड पण झालं नाही आमचं तेलाचं. लगेच तिथंच थांबलं यावर्षी प्लॉटला. तेलाचं चा चांगला रिझल्ट वाटलं आहे आम्हाला सरांनी सांगितलेलं औषध ते माहिती. आणि तेलाला अजून एक महत्त्वाचं आहे, पाणी पण जास्त आलं तरी तेल येतं आहे. त्याच्यामुळे पाण्याचं नियोजन म्हणजे एक ते दीड तास कमीत कमी सरांचं लेक्चर पाण्यावर झालं, ते आम्हाला एकदम चांगलं वाटलं आहे. अगोदर पण आम्ही पाणी सोडत होतो दोन दोन तास, तीन तीन तास, ते कळतच नव्हतं आम्हाला पाणी कुठं जातं आहे आणि कसं झाडाला ते पाणी मिळतं आहे का नाही. ते सरांचं लेक्चर घेतल्यावर मग ते माहिती घेतल्यावर सगळं पाणी कसं सोडायचं, काय सोडायचं, ते सगळं माहि त्याचा फायदा झाला आहे आम्हाला भरपूर. ते सरांनी जे दत्तक घेतले गाव सोन्याळा, त्या शेतक पंचवीस शेतकऱ्यामध्ये मी एक शेतकरी आहे. ते प- ज्यावेळी सरांनी दत्तक घेतलं त्यावेळीपासून आत्तापर्यंत मी सगळं सरांचं फॉलोअप करतो, शेड्यूल फॉलोअप करतो. मग करत असताना मी फळाचं दरवर्षीपेक्षा ह्या वर्षी आमचा फळांचा साईज आणि कलर, ते गजा फळाचं चकाकी पण बघू शकता तुम्ही व्हिडिओमध्ये आमचं कसं दिसतंय सगळं. एवढं फायदा होतो आहे सरांचा आम्हाला. दरवर्षीपेक्षा ह्या वर्षी माझ्या बागेचं अं, फळाचं कलर, साईज आणि शायनिंग दरवर्षीपेक्षा ह्या वर्षी चांगलं आलेलं आहे.